मित्रांनो, सुरुवात करण्याआधी जरा हे पहा.
Yo, S C forty two in the house. Nashik गुन्हेगारी विषय चेक. हे गुन्हेगारी की बात मत कर मेरे सामने. चांगला चांगल्याला आणला मी घामरे. तुम पादरे गँगस्टर कर रे जाम रे. गुन्हेगारीचं देत आम्हाला ज्ञान रे. तेरे बाप को पूछ मेरा नाम रे. एस पी फोर्टी टू बोलतो, डोक्यात कोयता टाकून डायरेक्ट डोकंच खोलतो. यो एस पी फोर्टी टू जे गँगस्टर.
पाहिलं, जो भाई कालपर्यंत हातात कोयता घेऊन शहरात दहशत माजवत होता तोच आज पोलिसांच्या तालावर गायक बनला आहे. हे कसं घडलं? ही गोष्ट आहे Nashik ची, जिथे क्राईमच्या दुनियेत एक असा ट्विस्ट आलाय की पूर्ण महाराष्ट्र वा म्हणतोय. आपण क्राईमच्या बातम्या रोजच पाहतो, पण आजची बातमी क्राईमची नाही तर क्राईमच्या पॅकेजिंगची आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. गोष्ट आहे Nashik ची, जिथे काही दिवसांपूर्वी गुन्हेगारीने कहर केला होता. पण मग एंट्री झाली एका नव्या पॅटर्नची, ज्याने भाई लोकांना थेट गायक बनवलं. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. तर झालं असं की Nashik शहरात गुन्हेगारीचा मीटर जरा जास्तच फास्ट पळत होता. वर्षाच्या पहिल्या नऊ महिन्यात तब्बल शेहेचाळीस खून. रस्त्यावर कोणीही उठायचं, हातात कोयता घेऊन लोकांना धमकवायचं, हफ्ते मागायचे. नाशिककर फार वैतागले होते. पण या सगळ्या क्राईम स्टोरीजमध्ये एक नवीन ट्विस्ट आला होता, तो म्हणजे Reel Wale Don. हे असे भाई होते जे गुन्हेगारी कमी आणि सोशल मीडियावर शो ऑफ जास्त करायचे. हातात पिस्तूल, गळ्यात सोन्याची चैन आणि बॅकग्राऊंडला फिल्मी डायलॉग, आ मेरी जान यांचे रील्स असे व्हायरल व्हायचे की विचारायची सोय नाही. ह्या डिजिटल भाईगिरीमुळे तरुण मुलंही गुन्हेगारीकडे ओढले जात होती. पण म्हणतात ना, हर शेर को सव्वा शेर मिलता है. Nashik च्या क्राईम सीन मध्ये एंट्री झाली पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची आणि त्यांनी सुरू केली एक अशी मोहीम जिचं नाव होतं Kaydyacha Ballekilla. या मोहिमेचा एकच मंत्र होता, झिरो टॉलरन्स, म्हणजे गुन्हेगारीला माफी नाही. आणि मग सुरू झाला खरा ऍक्शन पॅक सिनेमा. पोलिसांनी या रीलवाल्या भाईंना उचललं आणि त्यांच्या कॅमेऱ्यासमोर उभा केलं. पण यावेळी स्क्रिप्ट पोलिसांची होती. <laughs> ज्या भाईंनी कालपर्यंत दहशतीचे डायलॉग मारले होते त्यांनाच पोलिसांनी एका सुरात म्हणायला लावलं, Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
विचार करा, ज्यांनी स्वतःला बॉस आणि भाई म्हणून मिरवलं त्यांची ही अशी अवस्था. हे व्हिडिओ सोशल मीडियावर असे काही व्हायरल झाले की भाईगिरीची सगळी हवाच निघून गेली. नाशिककरांनी तर या कारवाईला डोक्यावर घेतले आहे. पण ऍक्शन इथेच संपली नाही. पोलिसांनी मोर्चा वळवला गुन्हेगारांच्या आर्थिक साम्राज्याकडे. गुन्हेगारीतून उभे केलेल्या अवैध बांधकामांवर थेट जेसीबी चालवण्याची तयारी सुरू झाली. सातपूरमधल्या लोंढे गँगच्या बेकायदेशीर इमारतीत नोटीस पाठवली आणि सांगितलं, बेटा आता तुझा खेळ खल्लास. या मोहिमेची सगळ्यात मोठी आणि धाडशी गोष्ट म्हणजे पोलिसांनी राजकीय आश्रयावर थेट हल्ला केला. गुन्हेगार कोणत्याही पक्षाचा असो, कारवाई होणारच हा स्पष्ट संदेश दिला गेला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे असोत किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे पदाधिकारी, कायद्याचा दांडा सगळ्यांसाठी सारखाच चालतो. पोलिसांनी दाखवून दिलं की नाशिकमध्ये फक्त एकाच पक्षाचं राज्य चालतं आणि तो पक्ष म्हणजे कायदा. या कर्णिक पॅटर्नची चर्चा आता फक्त नाशिकपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात या पॅटर्नचा बोलबाला आहे. पुण्यासारख्या शहरातही असाच पॅटर्न राबवण्याची मागणी होत आहे. विरोधी पक्षांचे नेते संजय राऊत, जे सहज कोणाचं कौतुक करत नाही, त्यांनीही Nashik पोलिसांच्या कामाला सलाम केला आहे. या कारवाईमुळे नाशिकमधील गुन्हेगारीला आलेख खाली आला आहे आणि गुन्हे शोध दर जवळपास पासष्ट टक्केपर्यंत पोहोचला आहे, जो गेल्या काही वर्षातील सर्वोत्तम आहे. तर ही होती नाशिकच्या कायद्याचा बालेकिल्ला मोहिमेची कहाणी, जिथे पोलिसांनी केवळ गुन्हेगारांनाच नाही तर गुन्हेगाराच्या मानसिकतालाही हरवलं. सध्या तरी नाशिकमध्ये शांतता आहे आणि नागरिक सुटकेचा निश्वास सोडत आहे. पण ही शांतता कायम टिकेल का, या फक्त एका मोठ्या वादळापूर्वीचा इंटरवल आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. बाकी तुमचे काय मत या मोहिमेवर, तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol M H आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.